उन्हाळ्यात आपण फ्रीजऐवजी माठातले पाणी पितो. माठातले पाणी नॅचरली थंड होते, जे प्यायल्याने शरीरातील इलेक्ट्रोलाइटची कमतरता दूर होते, शिवाय पचनक्रियाही सुधारते. पण उन्हाळ्यात माठातले पाणी पिताना काही गोष्टींची विशेष काळजी घ्यायला हवी. माठातले पाणी पिताना नकळत आपल्याकडून काही चुका होतात, त्यामुळे दुष्परिणाम सहन करण्यापेक्षा माठातले पाणी पिताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायला हवी पाहूयात. नंबर एक, माठात पाणी साठवण्यापूर्वी मडके स्वच्छ धुवून घ्या. माठ अधिक काळ धुतले नाही तर त्यात बॅक्टेरिया आणि बुरशी वाढते, जे पाण्यात मिसळतात. त्यामुळे माठात पाणी साठवण्यापूर्वी स्वच्छ धुवून घ्या. नंबर दोन, लहान मुलांना किंवा काहींना मडक्यात ग्लास बुडवून पाणी काढण्याची सवय असते. असे करू नका. यामुळे हातातील आणि नखातील बॅक्टेरिया पाण्यात मिसळतात, जे आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते. नंबर तीन, उन्हाळ्यात मडक्यात पाणी नेहमी थंड राहावे म्हणून माठाभोवती एक सुती कापड ओला करून गुंडाळा. हे कापड रोज धुवा, अन्यथा कपड्यावर फंगल आणि बॅक्टेरिया निर्माण होऊ शकतात. नंबर चार, माठातले पाणी रोज बदला. प्रत्येक वेळी माठ स्वच्छ केल्यानंतरच त्यात ताजे पाणी भरा. अशुद्ध पाणी प्यायल्यामुळे पोटाचा त्रास, इन्फेक्शन आणि टायफॉइड सारखे गंभीर आजार होऊ शकतात.